मित्रांनो, शरद पवार म्हणाले की महाराष्ट्राचा मणिपूर होण्याच्या मार्गावर आहे, तो होऊ देऊ नका आणि ही जबाबदारी सरकारची आहे. मला तर कबूल केलं पाहिजे की माझ्या अनेक व्हिडिओजमध्ये मी यापूर्वी हा मुद्दा मांडला होता, वारंवार मांडला होता की महाराष्ट्राचं मणिपूर होतं आहे, होतं आहे असंच पॉझिटिव्हली निगेटिव्ह विधान मी केलं होतं. शरद पवार बोलतात त्याच्यामध्ये फक्त थोडा फरक आपण करून घ्यायला पाहिजे किंवा लक्षात घ्यायला पाहिजे किंवा शरद पवारांनी देखील खुलासा करताना महाराष्ट्राचं मणिपूर म्हणताना केवळ दोन जमातींचा संघर्ष लक्षात नको घ्यायला, म्हणजे तिथे मतई आणि कुकी ना, मतई आणि कुकी यांच्यामध्ये या दोन जमातीत संघर्ष आहे, तो परत कोर्टाच्या निर्णयातूनच निर्माण झाला होता. हेही आपल्याला परत एक उदाहरण त्याच्यामध्ये लक्षात ठेवायला पाहिजे. पण मतई आणि कुकी यांच्यामधला जो संघर्ष आहे ज्या प्रकारचा आहे आणि तो सशस्त्र आहे. सशस्त्र म्हणजे एकमेकाची घरं जाळण्यावर नाही तर गोळीबार करण्यावर, मशीन गन्स वापरण्यावर आणि त्यांना चायना, म्यानमार, बांगलादेश या चारी बाजूनी मदत मिळते बंडखोरांना, त्यांचेही सैनिक घुसतायत इथे आणि अत्याचार करतायत यांच्या नावाखाली त्यांच्या नावाखाली असं दिसतंय. पण पवार साहेब, तुम्ही मणिपूर हा मुद्दा जर फक्त हिंसाचार या अर्थी वापरला असेल तर तिथे तर सशस्त्र गृहयुद्ध चालू आहे. जरी पंतप्रधान तिथे गेले नसले आणि अमित शहा जाऊन आले तरी त्याचा काही उपयोग झाला नसला, नाही राहुल गांधी जाऊन आले तरी त्याचा काही उपयोग झाला नाही, तरी देखील तिथे चालू आहे ना. आता मी सांगायला हवं का आपल्याला? आपण जाणता, आपण बारकाईने मणिपूरच्या परिस्थितीबाबत लक्ष ठेवून असालच, त्याचा अनालिसिस केलाच असेल. तिथे आहे ना, तिथे युद्धच चालू आहे. जसं इराकमध्ये, सिरियामध्ये, इजिप्तमध्ये या मुस्लिम राष्ट्रांमध्ये गृहयुद्ध चालू आहे, म्हणजे चक्क दोघांच्याही कडे शस्त्र आहेत आणि कोणाला जाळतोय काय जाळतो नाही, फक्त तो अमक्या जमातीचा किंवा अमक्या एका गटाचा आहे म्हणून मारत सुटायचं. मला त्या क्रुसेडची एक अत्यंत दुःखद आठवण वारंवार येते अशा वेळेला की दोन हजार वर्षामध्ये मुसलमान आणि ख्रिश्चन यांच्यात युद्ध चाललं, धर्मयुद्ध, क्रुसेड्स असं त्याला म्हणतात. याच्यामध्ये जवळजवळ दीड का दोन कोटी लोक मारले गेले, दीड दोन कोटी लोक मारले गेले. परंतु दोन हजार वर्षामध्ये कधीही मुसलमानांना कळलं नाही की आपण ख्रिश्चनांना का मारतोय आणि ख्रिश्चनांना कळलं नाही की आपण मुसलमानांना का मारतोय. काही नाही, एक परंपरा होती की एक टोळी बनवायची, ती टोळी कुठल्या तरी गावात घुसणार, ख्रिश्चनांच्या गावात मुसलमानांची, मुसलमानांच्या गावात ख्रिश्चनांची, आणि जेवढे माणसं दिसतील लहान मोठी ते सगळ्यांची कत्तल करणार, थोडी लुटालूट करणार, पुढल्या गावात जाणार. मग यांचे जे गाव आहेत त्याच्यावर ख्रिश्चनांचे टोळे येणार, त्या हल्ला करणार, कत्तल करून टाकणार, एकूण एक माणूस मारून टाकणार. दीड दोन कोटी माणसं मारून टाकली आणि आपण का मारले हे कळलं नाही. त्याची पुढे एक फार मोठी कहाणी आहे. कारण एकाने असा विचार केला सेनापतीने की हे काय चाललंय, दोन हजार वर्ष आपण आपल्या एकमेकाला मारतोय, पण का मारतोय? तर तो जेरुसलेमच्या सीमेवर गेला आणि त्याने राजाला निरोप पाठवला की आम्ही दमलो, थकलो, आम्हाला तुमच्याशी युद्ध करण्याची इच्छा नाहीये आणि हे परंपरेने युद्ध का चाललंय ते पण आम्हाला कळत नाही, तर तुम्ही आमच्यावर हल्ला करू नका, आम्ही तुमच्यावर हल्ला करत नाही आणि ही परंपरा थांबवू आपण कुठेतरी, उलट तुम्ही आम्हाला जेवण खाण वगैरे द्या. त्याही राजाला बरं वाटलं की ते घुसल्यावर माणसांची कत्तल करणार, त्यामुळे आपलं राज्य राहील नाही राहील, आपण त्यांची कत्तल करू, हा नंतरचा भाग आहे, परंतु कशाला युद्ध चाललंय दोन हजार वर्ष, असा त्यालाही प्रश्न पडला होता. त्यालाही ज्यावेळेला कळलं की हे लोक आले त्यावेळेला त्यांनी असं विचारलं की का म्हणून कत्तल करणार ते सगळ्यांची, केवळ मुसलमान आहेत म्हणून. मग त्यांनी तो मार्ग स्वीकारला आणि त्यांना म्हणजे रसद पुरवली चक्क, आणि शांततेने जवळजवळ दोन वर्ष हे इथे होते. दोन वर्षानंतर काही लोकांनी तिकडल्या ख्रिश्चन राज्यांना कळवलं की अरे ते जे गेले ते तिथेच बसून आहेत, ते काही कोणाची कत्तल करतच नाहीयेत. तर मग ख्रिश्चनांच्या काही टोळ्यांनी एकत्र येऊन तिथून इथे येऊन प्रथम आपल्या लोकांची कत्तल केली, ज्यांना आधी पाठवलं होतं दोन वर्ष त्यांची, आणि मग गावात जाऊन सगळ्यांची कत्तल केली. इतका निर्बुद्ध युद्ध कधी झालं नसेल. पण मणिपूरमध्ये तसंच आहे आत्ता. केवळ तो कुकी जातीचा आहे म्हणून त्याची घरं जाळून टाका, सशस्त्र मशीन गन्सने मारून टाका. दोन्ही इकडे पण मतईच्या बाबतीत तेच चाललेलं आहे. भाजपचं राज्य आहे तिथे, पण भाजपचे पंतप्रधान तिथे जात सुद्धा नाही गृहयुद्ध चालू असताना. कदाचित एक शक्यता अशी की अशी गृहयुद्ध नागालँडमध्ये आणि अन्य राज्यात पण झाली जिथे सशस्त्र टोळ्यांचे सामनेच झाले आणि त्याला नाही भूमिका घ्यायची मणिपूरच्या संदर्भामध्ये. याचं कारण नाही आम्हाला हेही नको तेही नको, तेही हवेत आणि हेही हवेत असं काहीतरी आहे. पण मोदी जात नाही, ते युक्रेनला जातात, रशियाला जातात, जिथे तिथे ज्या प्रकारचं गृहयुद्ध चालू आहे त्याच्यामध्ये फक्त विमानं, बॉम्ब, क्षेपणास्त्र, रॉकेट्स वापरले जात आहेत. इथे वापरत नाहीयेत पण मशीन गन वापरल्या जात आहेत, सुरुंग वापरले जात आहेत, बॉम्ब वापरले जात आहेत.
म्हणजे युक्रेन आणि रशिया लढाईचं स्मॉल एक मिनिएचर, मिनिएचर म्हणजे छोटं असतं ना, त्याली पिल्लं पण अशी छोटी छोटी करतात मोठ्या प्राण्यांची, तर तसं मिनिएचर युक्रेन रशिया वॉर सारखंच आहे, फक्त दोन देश नाही आहेत, दोन कम्युनिटीज आहेत, पण नाही त्याच्यामध्ये. पण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मी सांगू का की अशा सशस्त्र गृहयुद्धाची शक्यता शंभर टक्के नाही. म्हणजे ओबीसी उठलेत, शस्त्र हातात घेतली आहेत, मराठ्यांवर तुटून पडतायत, मराठे उठलेत, ओबीसींवर सशस्त्र हल्ले करतायत, हे अशक्य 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 आहे. ती महाराष्ट्राची अशी परंपरा नाही. अशा प्रकारचं गृहयुद्ध महाराष्ट्रात होणार नाही. याचं आणखीन एक कारण आहे की इथली समाजव्यवस्था ही तिकडे कसं आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना की मणिपूरमध्ये डोंगरावर कुकी राहतात आणि सपाट प्रदेशावर तुमचे मतई राहतात. मतईंचा प्रदेशच वेगळा आहे आणि यांचा प्रदेशच वेगळा आहे. त्यामुळे या प्रकारचं दोन देशांमध्ये असावं तसं दोन प्रदेशांमधलंच ते युद्ध आहे मणिपूरचं. महाराष्ट्रात असं नाही आहे. महाराष्ट्रात एकतर सरमिसळ आहे, महाराष्ट्रात सरमिसळ आहे आणि असे रक्ताचे नात्याचे संबंध पण आहेत सगळ्यांचेच एकमेकाशी, इतकं काही हे नाही आहे. आणि मुख्यतः असं आहे की हा राजकारण्यांचा खेळ आहे, हा राजकारण्यांचा डाव आहे, हा राजकारण्यांची व्यूहरचना आहे, हे राजकारण्यांचं आपसातलं वैर आहे, हे राजकारण्यांचे व्यक्तिद्वेष याच्यामध्ये आहेत, ही ही भावना आहे. त्यामुळे आतापर्यंत बघा की एकदाच फक्त मनोज जरांगेंच्या एका दंगलीमध्ये ओबीसींची घरं, नेत्यांची घरं जाळली किंवा नेत्यांना जाळायचा प्रयत्न झाला, तो त्या मणिपूरच्या सदृश होता, हे खरं आहे. पण त्यानंतर तुम्हाला आता जर बघितलं तर भुजबळांनी परवापर्यंत गौप्यस्फोट केला की आता बहिष्काराचं राजकारण चालू झालंय की ओबीसी दुकानदारांकडून वस्तू घ्यायच्या नाही असं मराठा म्हणतात, मराठ्यांकडून घ्यायच्या नाही असं ओबीसी म्हणतात. छोटी छोटी गावं असतात, त्याचा परिणाम होतो. एक प्रकारचा सामाजिक बहिष्कार जो गुन्हा आहे तो दलितांच्या बाबतीमध्ये गुन्हा म्हणून नोंदवला जातो, ॲट्रॉसिटी ऍक्ट खाली असा बहिष्कार टाकण्याबद्दल कारवाई होतात, पण मराठा आणि ओबीसींच्या संदर्भात तशा नाही होत. पण असा बहिष्कार आहे हे मुंबई पुण्यातल्या पत्रकारांना नाही माहित नव्हतं, किंवा महाराष्ट्राला माहितीच नव्हतं की असा प्रकार पण आता गावागावात चालू झालाय. भुजबळांनी पहिल्यांदा तो गौप्यस्फोट केला आणि त्यानंतर हा मुद्दा आला की अरे हे काय गृहयुद्धाकडे आपण चाललो का? नाही, हे बहिष्काराचं जे तंत्र आहे ना हे केवळ काय म्हणतात त्याला जात बहिष्कारापुरतं नाहीये. हे जात पंचायती म्हणजे असतात ना वेगवेगळ्या समाजाच्या, विशेषतः छोटे छोटे समाज जे आहेत त्यांच्यामध्ये तर हे कॉमन आहे की एखाद्या कुटुंबाला वाईट टाकतं.
ती जात पंचायत निर्णय घेते, काय कशावरून काय निर्णय ते त्यांचे पंच ठरवतील तो कायदा, सरकारी कायदा काही तिथे नसतो. हा मला असं वाटतंय की बहिष्काराचा निर्णय सुद्धा इतका व्यापक असेल का? भुजबळांनी जे उदाहरण दिलं, जसं जरांगेंच्या एका इन्सिडेंटमध्ये हॉटेल घर जाळलं गेलं, आमदाराला जाळायचा प्रयत्न झाला वगैरे, हे खरं आहे, पण ती तेवढी एक मर्यादित तेवढ्या पुरती ती घटना होती. व्यापक प्रमाणावर महाराष्ट्रात हिंदू मुसलमान जेव्हा दंगली होतात, मी थोडं तुमच्या या लक्षात यावं म्हणून सांगतो की हिंदू मुसलमान दंगली होतात तेव्हा त्या अनेक ठिकाणी होतात आणि फार व्यापक प्रमाणावर होतात आणि त्याच्यात शस्त्रास्त्र वापरली जातात. अगदी तलवारी घेऊन एकमेकाला कापून टाकलं जातं. काही लोक तलवारी घेतात, काही लोक कोयते घेतात, काही लोक चॉपर घेतात, काही लोक मटण हे ते कापायचे त्यांचे सुरे असतात त्याचा वापर करतात आणि असं युद्ध होतं. असं युद्ध आपण धर्मवीर आनंद दिघे यांच्या काळात देखील भिवंडीत झालेलं पाहिलं आहे. काही प्रमाणात ते ठाण्यामध्ये पण थोडंसं झालं एका एरियामध्ये, पण या प्रकारे मुंबईत तर झालंच झालं. मला वाटतं ब्याण्णव त्र्याण्णवच्या जातीय धार्मिक दंगलीमध्ये तर शिवसैनिक तलवार घेऊन कापतच सुटले होते आणि त्यांनाही प्रतिकार होत होता, पण मुसलमानांना त्यावेळेला भारी पडले आणि त्यामुळे बाळासाहेब नेहमी अभिमानाने सांगायचे की मुंबई वाचवली कत्तलीपासून, ती मी वाचवली आणि अर्थात ती कत्तल करूनच वाचवली त्यांनी, हेही खरं आहे. पण त्यामुळे गुजराती आणि अन्य जे समाज असुरक्षित महसूस करत होते त्यांना खरोखरच बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट वाटले. याचं एकमेव कारण होतं की तलवारी उपसून शिवसैनिक मुसलमान वस्त्यांमध्ये घुसून कापाकापी करत होते. श्रीकृष्ण आयोगात त्याचे पुरावे आहेत. आता तो आयोगच दडपला गेला आणि त्याच्यावर कुठे कारवाई झाली नाही, त्यामुळे या गोष्टी उजेडात आल्या नाही. पण अभिमानाने सांगितलंच जातं ना, शिवसेनेच्या लोकांकडून सांगितलं जातं की कत्तलीला कत्तल उत्तर देऊनच आम्ही थांबवलं. तेव्हा कत्तली झाल्या, भिवंडीत झाल्या, मुंबईत झाल्या, म्हणजे तो खरा सशस्त्र असा लढा होता, पण तो हिंदू मुसलमानांचा असल्यामुळे त्याला म्हणजे मणिपूरची तुलना नंतर मग मुंबई झालं किंवा भिवंडी झालं असं कुणी म्हटलं नाही, कारण वेगळा प्रकार आहे ते. ते दोघेही असं मतही आणि हे जे आहे ते दोन्ही वेगळ्या प्रकारचे आहेत, त्यात हिंदू मुसलमान हा फॅक्टर नाहीये. आता म्हणतायत की जरांगे जंगाऱ्याने कुठले ते मुसलमान तिकडे रोहिंगे रोहिंगे <laughs> रोहिंगे मुसलमान पण त्याच्यामध्ये घुसून एक बाक्ष घेऊन सशस्त्र हल्ले चढवत आहेत. पण महाराष्ट्रामध्ये असे सशस्त्र हल्ले हिंदू मुसलमानांमध्ये झाले आणि आताही होण्याची शक्यता आहे. किंबहुना परवा तुमच्या त्या किल्ल्याच्या इथे जे झालं विशाळगडला, तेही एक प्रकारे तो हल्ला होता हा हिंदू मुसलमान दंगलीच्या स्वरूपाचा होता, हिंदू मुसलमान दंगलीच्या स्वरूपाचा होता, पण तो स्थानिक पातळीवर लगेच मिटला. हे सरकारचं नशीब आहे लोकांपेक्षा, कारण तो वाढला असता आणि महाराष्ट्रात पसरला असता तर सरकारची फारच मोठी नामुष्की झाली असती, बदनामी झाली असती आणि मग तर आणखीन वेगळी वळणं लागली असती आगामी निवडणुकीला.
तरी लागलीच की संभाजीराजे वेगळ्या बाजूने गेले, त्यांचेच पिताश्री शाहू महाराज वेगळ्या बाजूने गेले, काँग्रेस राष्ट्रवादी आणि हे काँग्रेस वेगळ्या बाजूने गेले, अजितदादा परत आणखीन वेगळ्या भूमिकेत राहिले, शिंदे आणि फडणवीस यांनी वेगळीच भूमिका घेतली, पण शेवटी झालंच ते सगळं. म्हणजे असं होतच नाही असं नाही, पण ओबीसी आणि मराठ्यांमध्ये ते होणार नाही. याचं कारण ऍक्च्युली असं आहे की विदर्भातला सगळाच मराठा कुणबी म्हणून मान्य झालेला आहे. मराठवाड्यातही ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांना सर्टिफिकेट मिळत आहेत. आता ओबीसी मधून त्यांना वाटा देऊ नका असा ओबीसींचा आग्रह आहे, आणि ओबीसी मधूनच आम्हाला वाटा द्या कारण पन्नासच्या पुढे जात नाही असा मराठ्यांचा दावा आहे, जरांगेंचा दावा आहे. दहा टक्के आता वाढवून मिळालं त्याचं श्रेय कधी कधी जरांगे घेतात की ते म्हणतात दहा टक्के तुम्हाला वाढवून मिळालं ना, ते कुणामुळे मिळालं, ते माझ्यामुळे मिळालं. पण ते दहा टक्के वाढवून मिळालं याचं क्रेडिट ते एरवी देत नाही. पण पवार साहेब, मी ही म्हणालो की मणिपूर होईल ते एक प्रकारचा सूचक इशारा होता. पण खरं सांगू की महाराष्ट्रातली जनता आणि मणिपूरची जनता यांच्यामध्ये फरक आहे. आणि महाराष्ट्रामधल्या नेत्यांमध्ये सदसद विवेक बुद्धीची कमतरता असली ते अगदीच मेलेली नाही, डेड नाही, अलाइव्ह आहे. त्यामुळे समाजामध्ये असं काही घडू नये अशा प्रकारचा विवेक असलेल्या अनेक व्यक्ती असतील. तर यापूर्वीच तुम्हाला महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमान दंगली जागोजाग झालेल्या दिसल्याच असते, दिसल्याच असते. अगदी महाआघाडीच्या काळात सुद्धा दिसू शकले असते, आताही दिसू शकले असते. पण तुम्ही बघितलं तर संघ आणि भाजप यांच्यामध्येही मतभेद आहेत आता आहेतच. आणि मुसलमानांच्या संदर्भात आक्रमक भूमिका भाजप घेते आणि घेत नाही याच्यावरही त्यांच्यामध्ये मतभेद आहेत. Whatever it is, Pawar साहेब आणि महाराष्ट्र सगळा यांना मी एक छोटासा पत्रकार म्हणून एवढंच सांगू इच्छितो की महाराष्ट्राचा मणिपूर होण्याची भीती असली तरी ते प्रत्यक्षात येणार नाही. महाराष्ट्राचा कधीही कधीही कधी मणिपूर होणार नाही, कारण महाराष्ट्र महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राच्या मनामध्ये आणि जनांमध्ये ती आसुरी प्रवृत्ती इतकी बिभत्स रीतीने, गलिच्छ रीतीने आणि हिंसक रीतीने प्रगट होईल असं मला वाटत नाही. त्यामुळे आपण सुखरूप नसलो तरी सुरक्षित आहोत असं समजायला हरकत नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.